नमस्कार, सुप्रभात आणि शिव सकाळ मित्रांनो. मी गुरुनाथ कातकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळी यूट्यूब चॅनल ctarariderमध्ये. आज आपण चाललो आहे नाशिक त्र्यंबकेश्वर साईडला. आपण जाणार आहेत ब्रह्मगिरी पर्वतावर. इथून मला वाटतं अप्रॉक्सिमेट एकशे ऐंशी म्हणजे मुंबईवरून ना एकशे ऐंशी ते एकशे नव्वद किलोमीटरच्या आसपास आहे. आज आपण एवढ्या लेट जर्नी चालू केली आपली. मला वाटतं आता घड्याळात साडेसात वाजले, सात वाजून सडो सदतीस मिनटं झाली आहेत. काही कारणास्तव झोप पूर्ण झाली नव्हती. चार तासाची की साडेचार तासाची आपण झोप घेतली आहे फक्त आज, आणि आपण निघालो आहे. तर संध्याकाळपर्यंत मला वाटतं आता इथून आपल्याला पाच तास अप्रॉक्सिमेट लागतील जायला त्र्यंबकेश्वरपर्यंत. ट्रेकची जर्नी असेल अप्रॉक्सिमेट दीड ते दोन तास, पण आपण जर व्हिडिओ बनवत जातो तर आपल्याला त्याच्या डबल टाईम लागतो नेहमीच. त्याच्यानंतर आपण ड्रोन शॉट्स वगैरे घेणार, त्यामुळे अजून वेळ लागणार. सो आपल्याला आज यायला संध्याकाळ होणार आहे. ठाणा क्रॉस केला आपण, आपल्याला वाजलेत घड्याळ आता आठ वाजून तीन मिनटं, अर्धा तास लागला ठाणा क्रॉस करायला. आत्ता खरी रोडची मजा येणार आहे आपल्याला, कारण इकडे सगळे रोड जे आहेत ते अंडर कन्स्ट्रक्शन्स आहेत. तर त्यामुळे या बाजूचा रोड अर्धा बाकी आहे करायचा, त्या बाजूचा रोड अर्धा बाकी आहे करायचा, असं सगळ्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि जे मधले रोड चालू आहेत त्याच्यामध्ये मी let निघाल्या कारणाने अजून ट्रॅफिक असू शकेल. बघूया लेटसी किती वेळ लागतो आपल्याला. पण आता ह्या गाड्या बघा झाल्या चालू, ट्रॅफिकला सुरुवात झालं आता. बरोबर जवळजवळ कसारा घाटापर्यंत बघू कसं काय ट्रॅफिक मिळतं आपल्याला. ब्रह्मगिरी वर चढून दुर्गभंडारला जाणार आपण. सो दुर्गभंडार करून दुर्गभंडारमधले ना एक तुम्हाला एक मधला जो पॅच आहे ना तो खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे दुर्गभंडारला जायला काही स्टेप्स आहेत, स्टेप्स नंतर एक निमुळती वाट लागते जी दुर्गभंडारला घेऊन जाते, म्हणजे मध्येच. सो ती खूप इंटरेस्टिंग आहे, थोडी रिस्की पण आहे. पावसाळ्यात थोडंसं फॉगमुळे वगैरे इनविजिबल होते, पण खरंच तिथे जावं आणि ते बघावं. ब्रह्मगिरीला जावं. आपण त्र्यंबकेश्वरला जातोच जातो, देवदर्शन करतो. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आणि तिथे गेल्यानंतर दर्शन करायचं असतं. पण आपण ब्रह्मगिरी डायरेक्ट ब्रह्मगिरीला जाणार, गोदावरी नदीचं उगमस्थान. तिथून नंतर आपण मग दुर्गभंडार करून मग परतीच्या प्रवासाला लागणार आहे. गेल्या वेळेला मी एकदा बोललो होतो की या ब्रिजवर जर एक मस्तपैकी असा ब्रिज बनला तर किती सुंदर होईल. ॲक्च्युली ह्या बाजूने हा ब्रिज चाललेला आहे. मी त्यावेळेला मला वाटतं अंधारामध्ये होतो, त्यामुळे मला ते दिसला नाही ब्रिज. पण खूप सुंदर कन्स्ट्रक्शन चाललं आहे, बाजूने एक ब्रिज होतोय मस्त. सो तो ब्रिज झाला ना की अजून फास्टेस्ट वे होणार हा, आणि फुल स्पीडने आपण इथून टुवर्ड्स नाशिक निघून जाणार, म्हणजे आपल्याला डेस्टिनेशनला आपण निघून जाणार ह्या रोडने. पण छान रोड व्हायला.
आपला लेट उठलं ना की हा एक प्रॉब्लेम होतो. पण तुम्हाला माहीत आहे काय, मी त्या दिवशी अनुभवलं, कुठे गेलेलो मी, त्रिंगलवाडी बहुतेक. मी थोडं लवकर उठलो, रात्री थोडं लेट झोपलो होतो आणि चार तासच झोप झाली असेल मोस्ट प्रॉब्ली. आणि त्यानंतर झोप झाली नसल्या कारणाने त्रिंगलवाडीला मी जास्त वेळ होतो वरती ॲक्च्युली. तसा किल्ला एवढा जास्त हे नाही, मोठा नाही आहे, पण त्रिंगलवाडीला मस्त वाटलं मला. मी बराच वेळ तिथे थांबून होतो. पण नंतर येताना मी जवळजवळ वीस मिनिटामध्ये वीस मिनिटामध्ये ना चार वेळा थांबलो. का? कारण मला झोप येत होती. नंतर एकदा हायवेला लागल्यानंतर मला काय वाटलं नाही, पण त्याच्या अगोदर मी जो आतला गावागावातला रोड आहे ना तिकडून मला झोप येत होती. आणि छोटा रस्ता, त्यामुळे कुठेही जाऊ शकत होतो आपण. रस्ता थोडासा चुकला की डायरेक्ट खालच्या बाजूला, म्हणजे रस्ता सोडून डायरेक्ट आतल्या बाजूला. सो झोप पूर्ण करा. झोप पूर्ण झाली असेल तर गाडी ड्राईव्ह करायला पण एकदम एनर्जेटिक असतो आपण. पण झोप पूर्ण जर झाली नसेल ना, आणि आता हा ट्रॅफिकचा रोड आहे म्हणून मला काय वाटत नाही आहे, पण जर ट्रॅफिकचा रोड नसता, खुला रोड असता ना, तर मला प्रॉब्लेम झाला असता, कारण मला झोप आली असता. आता हे बघा, ह्याने तर मध्येच असं अचानक थांबवलं. अरे मालक चला बाजूला हा, त्याच्या मागे त्यांनी सगळं जामच करून टाकलंय. <laughs> कधी कधी असं कॉर्नरला लावायला पाहिजे गाडी, इथं लावायला पाहिजे अशी, तर त्याने मध्येच तिथे थांबवले. त्याच्या मागून येणाऱ्या ट्रकवाल्याने सगळ्यांनी लाईन लावले. एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यांवरच्या ड्रायव्हरला सुद्धा समजत नाही कुठे गाडी पार्क करायची, कुठे गाडी साईडला लावायची, कशा वेळेला गाडी साईडला लावायची. ठीक आहे, तर झोप पूर्ण करून जर आपण ड्राईव्ह करतोय तर ते खूप बेस्ट आहे. म्हणजे आपली रिक्वायरमेंट किती आहे झोपेची त्याच्यावर अवलंबून आहे. आता मला पाच किंवा सहा तास कम्फर्टेबल आहे मी झोपेमध्ये. काही जणांना तर आठ तास कंपल्सरी लागते झोप, सहा तास, सात तास, आठ तास अशी झोप लागतेच लागते. आता मला पाच तास, चार तास, पाच तास इनफ होते, पण सहा तास असेल तर बेटर, म्हणजे मी चांगली ड्राईव्ह करू शकतो न. कारण तीन तीन चार तास आपण गाडी नॉनस्टॉप चालवतो, चार तास तरी चालवतोच चालवतो. तर त्यावेळेला झोप असेल तर आपल्याला काय अनर्थ टळतात. खास करून घड्याळात नऊ वाजून सात मिनटं झालेत. आपण आठ आठ एक किलोमीटर लांब आहे शहापूरपासून. शहापूर नंतर कसारा घाट, घाट नंतर मग आपलं इगतपुरी, इगतपुरी नंतर मग आपलं डेस्टिनेशन brahmagiri parvat. सो आता जो रोड लागला आहे आपल्याला तो खूप सुंदर आहे ॲक्च्युली. गाडी चालवायला पण मजा येते. काही ठिकाणी छोटे छोटे खड्डे आहेत, नो ट्रॅफिक, नथिंग. बऱ्यापैकी सत्तर ऐंशीच्या आसपासच फक्त क्रूज करू शकतो आपण ना. दुसऱ्या बाजूच्या गाड्या पण या बाजूने काढल्या आहेत एकाच रोडने, त्यामुळे ट्रॅफिक झालं आहे पुन्हा एकदा. ह्या रस्त्यात तो रस्ता बंद केला आहे, त्या बाजूचा रस्ता बंद करून या बाजूने रस गाड्या काढल्या आहेत, त्यामुळे जाणाऱ्यांच्या आणि येणाऱ्यांच्या मारामारी चालल्या आहेत. सिंगल गाडी जाते, सिंगल गाडी येते. ॲक्च्युली सहसा ट्रॅफिक नसतं. एवढ्याशा गा रस्त्यावरून गाडी काढायची आणि त्यामध्ये पण कसं आहे, दुसऱ्या बाजून लेफ्टने पण गाड्या येत आहेत. Very good, very nice, it's looking like a wow. चलो, कुठपर्यंत रस्ता आहे कोणास ठाऊक. असा सेम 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 गेला आहे. कसे आलटून पालटून कसे चाललेत बघा, एकदम हालत खराब करतात ते लोक. दोन मोठे कंटेनर आले ना की तर मग संपलाच विषय. दोन बाजूला दोन, मग ते गप्पा गोष्टी करत चालतात. असं वाटतं की दोघं जण गप्पा गोष्टी करतात, कारण दोघं बाजूबाजूने चाललेले असतात. मग मागची छोटी मोठी गाडी सगळी लांब अटकलेली असते. असं आज असं वाटलं खूप वेळ गाडी चालवतोय मी. का होतं आहे, मी नेहमी मोस्ट प्रॉब्ली सकाळी अर्ली मॉर्निंग निघायचा प्लॅन करतो, साडेचार पाच साडेपाच अशा प्रकारे. सो यावेळेला तसं झालं नाही, यावेळेला आपल्याला बराच उशीर झाला निघायला. आता इथे आपण कसारा घाटाच्या अगोदर ज्या दुकानं लागतात तिथे आपण थोडा वेळ थांबणार आहे. बरं, विषय कोणता होता तर मी दरवेळेला लवकर निघतो, त्यामुळे मला असं वाटतं की मी फटाफट फटाफट पोहोचलो. पण प्रॉब्लेम काय होतो, फटाफट पोहोचत नाही आपण, तो एवढा वेळ लागलेलाच असतो आपल्याला. पण आता काय आलं, साडेसातला निघालो, आता घड्याळात वाजले नऊ वाजून त्रेपन्न मिनटं म्हणजे दहा वाजले अप्रॉक्सिमेट. तर आपण कसारा घाट आत्ता पोहोचतोय. ट्राफिक थोडंसं मिळालं मध्ये, पण ओव्हरऑल रस्ता खाली आहे. आता इथून समोरच आपल्याला सगळी दुकानं आहेत, त्या दुकानाची आपण थोडं वेळ बसू. मी ऑलरेडी प्रोटीन बार आणि कॉफी कॅरी केलेली आहे. तिथे जर कांदे पोहे मिळाले आपल्याला फेवरेट, तर आपण कांदे पोहे खाऊ, नंतर मग पुढे जाऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी कंटिन्यू ड्राईव्ह करतो आहे, सो थोडंसं थांबणं गरजेचं आहे. ओके, आपण पुढे जाऊया. पुढे सुद्धा दुकानं आहेत. हो, पुढे सुद्धा बरीचशी दुकानं आहेत. सो आपण पुढे जाऊया. पुढे पुढे दुकानं दुकानं इथे आपण ॲक्च्युली काय खायचा प्लॅन करतोय त्याच्यावर अवलंबून आहे इथे काय मिळेल आपल्याला. पुढे बघूया अजून. ॲक्च्युली गाडीला सावली पाहिजे आपल्याला. गाडी को छाव चाहिए, गाडी को छाव. डन. गाडीला सावली मिळाली आहे, पण ही जोपर्यंत गाडी आहे तोपर्यंतच. Very good. हां, बघूया तर इथे काय काय मिळतं ते. जे असेल ते खायचं आणि मग निघायचं. चला, थोड्याच वेळात मी तुम्हाला भेटतो पुन्हा एकदा नाश्ता करून. घाटाच्या इथे अगोदर आपण थोडासा नाश्ता केला. ॲक्च्युली आपण ऑलरेडी प्रोटीन बार आणलेत, पण इथे बोलो कांदे पोहे असतील, पण कांदे पोहे नव्हते, सो मिसळपाव खाल्ली. ॲक्च्युली हे सगळं खाणं योग्य नाही आहे, पण खाल्ली. आणि आता इथून मी निघतो आहे. इथे आपल्याला अजून साठ त्रेसष्ट चौसष्ट किलोमीटर आहे आपलं डेस्टिनेशन, आणि आपल्याला लागणार आहे जवळजवळ एक तासाच्या वरती. सो आपण इथून निघालो आता. कसारा घाट सुरुवात झाली आहे. कसारा घाट पूर्ण खाली आहे आज, नाही तर मी जेव्हा जेव्हा आलो इकडे ना तेव्हा एक दोन गाडी पलटी झाल्याच होत्या, त्यामुळे पूर्ण इथून सुरुवातीपासूनच ट्रॅफिक लागायचं. आता तर पूर्ण मला इथे खाली दिसतोय. हो, आहेत आहेत पुढे गाड्या आहेत.
आपल्याला श्री क्षेत्र कपिलधारा तीर्थ स्वर्गाश्रम कावनाई असं लिहिलेलं दिसतं. तिथून आपल्याला आतमध्ये यायचं आहे. इथं आता बघा लिहिलं आहे त्र्यंबकेश्वर पहिले वैतरणाने सातुर्ली. त्र्यंबकेश्वर इथून किती आहे? अजून थर्टी नाईन किलोमीटर आहे. मस्त रोड आहे, दोन्ही बाजूला मस्त एकदम रान वाढलेलं आहे, झाडं वाढलेली आहेत आणि आपण मधून चाललो आहे. फॉर्टी टू मिनिट्स अजून लागणार आहे आपल्याला. पण असता असा रस्ता ना अनुभवायला खूप मस्त असतो. हे गावचे रोड आहेत सगळे, माझ्या गावाला हे असे रोड सगळे, आणि एकदम सुंदर वातावरण, पावसाळ्यात अप्रतिम. लेफ्टला वाडीवर आहे, राईटला जवार, लेफ्टला. अरे वा, मार्किंग चांगली आहे. वा छान, जाणता राजा. त्र्यंबकेश्वर जायला जो रस्ता आहे ना तो किती सुंदर बनवला बघा. दोनच हे आहेत, म्हणजे एक सिंगल लेनच आहे, पण एवढे सुंदर रस्ते आहेत ना, पूर्ण डांबरीकरण आहे आणि कुठेही उखडलेला नाही आहे. म्हणजे नीट अँड क्लीन रस्ता एकदम. झाड बघा किती मस्त वाटतं ते, डेरेदार झाड, अप्रतिम. वीस मिनटं आपल्याला अजून लागणार आहेत. असं वाटतं की मी गाडीत चालवतोय, कधीपासून गाडी चालवतोय, बापरे किती गाडी चालवतोय, पण रस्ता संपतच नाही आहे. पण रस्ता बघा ना, बघायला पण किती सुंदर वाटतो, मस्त वळणदार रस्ते. झाडाच्या रस्त्याच्या कडेला एक छोटंसं झाड मस्त. की दुर्गभंडारा गड म्हणून कुठला आहे तो त्याने समोरचाच सांगितलं मला, तर तोच असणार. जो मधला टप्पा जो आहे ना तो थोडा रिस्की पॅच आहे, तो तो असू शकेल. आणि इथून आता आपल्याला सात मिनटं दाखवत आहेत, अडीच किलोमीटर आहे. पार्किंगसुद्धा आपल्याला तिथे भेटेल. गुगल माता अशी तिकडे इकडे तिकडे दाखवत होती, थोडीशी कन्फ्यूज झाली होती की नक्की रस्ता कुठे आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर समोर.
In six hundred meters, turn
मला brahmagiri parvat वरती जायचं आहे.
अडीच किलोमीटर गेले का लेफ्ट येतो, परत थोडे पुढे गेले का वरती एक डोंगरावर रस्ता जातो.
Okay, thank you.
अडीच किलोमीटर इथून ब्रह्मगिरी पर्वतसाठी इथं बघा लिहिलेलं आहे मेटघर, मेटघर, गंगाद्वार, तळेगाव, त्र्यंबकावर, सापगाव फाटा. मला वाटतं बहुतेक इथून वरती जायला रस्ता असणार आहे. तर त्यांनी मला पण ते सांगितलं की इथून वरती जायचं आहे. सो बघूया आपण, वरच्या बाजूलाच रोड असणार इथून. हे बघ गंगाद्वार लिहिलेलं आहे, मेटघर लिहिलं आहे, तळेगाव आणि फणसफाटा लिहिलं आहे. तर आपल्याला इथून लेफ्टने जायचं आहे. इथे लिहिलं आहे गंगाद्वार. इथून लेफ्टला टर्न घ्यायचा आपल्याला वरच्या बाजूला. गाडी जाते.
In four hundred meters, turn left toward Gangadwar Road.
साहेब गाडी कुठपर्यंत जाते? पुढे जाते ना? आता आपल्याला हा रस्ता जो लागला आहे तो थोडा लफडेवाला रस्ता लागला आहे. <laughs> ऑफ रोडिंग चालू झाले. चलो, ह्या मोठ्या गाड्या आल्या असतील का इकडे? नक्की त्याने गाडी मला वाटतं खाली लावल्या असतील. म्हणजे आज सो स्नेहल पण आली आहे तिकडे, पण ते लोक रात्रीच निघाले आणि सकाळी साडेसातच्या वाजता आसपास तिने ट्रेक चालू केलेलं आहे सकाळी. सो मला तिने फोन आला आणि आता मी चाललो आहे. आता बारा वाजले, बारा वाजता मी ट्रेक चालू करणार आहे. म्हणजे बारा वाजता पोहोचतो आहे. ट्रेक चालू करायला तर अजून अर्धा पाऊण तास निघून जाईल मला. फोर व्हीलर येतात काय ते येत असतील वाकडे तिकडे होऊन. पाच मिनिटाचा रस्ता दाखवतोय खरा. ते दुकानात सुरुवात झालेली आहे. कुठपर्यंत रस्ता जातोय,
Take the next left toward Gangadwar Road, then turn left onto Gangadwar Road.
कुठपर्यंत पुढे रस्ता गेलाय? कुठपर्यंत पुढे रस्ता गेलाय? हां, मला ब्रह्मगिरी पर्वतला जायचं, इथूनच जायला लागेल ना? Okay, thank you. Okay, बऱ्यापैकी रस्ता आहे इथे. अजून पुढे गाडी जाते. गाडी कुठपर्यंत जाते? जाते ना वरती? Okay okay, thank you. पायऱ्यापर्यंत गाडी जाते. सो आपण गाडी वरती घेऊन जाणार आहे. हो हो, अमेझिंग ऑफ रोडिंग.
पूर्ण ऑफ रोडिंगचा पॅच आहे हा.
गाड़ी में
ऊपर जाती ना गाड़ी?
पता नहीं,
<laughs> देख लेता हूँ, स्टेयर्स तक जाती करके बोले वो.
बोले कि स्टेयर्स हैं वहाँ पे।
ठीक है, thank you. <laughs> शायद नहीं ले, उतरते समय वापस तकलीफ हो जाएगी मुझे. हाँ हाँ, क्योंकि यहाँ पे लगानी पड़ेगी लगते हैं.
हाँ, ठीक हो गया।
वहाँ से ऊपर कहाँ तक स्टेयर्स है?
पता नहीं, मैं भी I I drop ये बहुत गर्मी है।
अभी अभी गए नहीं आप? <laughs>
Rehydrate, you can go.